jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील जवळा व नान्नज परिसरात सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्याने अक्षरशः एक तास तांडव घातलं. या वादळात मोठी झाडे, विद्युत खांब व तारा ठिकठिकाणी पडले आहेत. घरावरही झाडे पडली असल्याने मोठे नुकसान झालं आहे. सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास जवळा व नान्नज परिसरात जोरदार वादळ आले. अचानक आलेल्या या वादळाने काहींच्या घरावरील पत्रे उडाले. काहींच्या घरावर आणि रस्त्यावर मोठमोठी झाडे पडली. काही ठिकाणी विद्युत खांब, विद्युत तारा जमीनदोस्त झाले आहेत. श्रीरामपूर शहरातील मातोश्री चायनीज हॉटेल हे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी हॉटेलच्या गल्ल्यातील पाच हजार रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना घडली. अमोल नागेश सावंत यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सावंत यांनी शनिवारी रात्री दहा वाजता दुकान बंद केले. रविवारी सकाळी वडील नागेश सावंत हे मॉर्निंग वॉकसाठी जात असताना त्यांना हॉटेलचे कुलूप तुटलेले दिसले व गल्ल्यातील पाच हजारांची रक्कम चोरून नेली. पोलिसांनी चोरी प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. शेवगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला आहे. तालुक्यातील तेरा वाड्या वस्त्या गावांमध्ये चौदा टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी अद्यापही होत आहे, परंतु टँकरने पाणी देताना जनावरांचा हिशेबच धरला जात नाही. त्यामुळे पुरेसे पाणी मिळत नाही. माणसांना पिण्याचे पाणी मिळतंय, मात्र जनावरांचे काय, असा सवाल पशुपालक करत आहेत. भंडारदरा धरण पाणलोटच्या डोंगर दऱ्यात रात्रीच्या काळोखात लक्ष साक्ष काजव्यांच्या प्रकाश महोत्सवाला सुरुवात झाली असून नीरवशांत काळोखात असंख्य लुकलुकणाऱ्या प्रकाशबिंदूंची आरास बचण्यासाठी पर्यटकांची मांदियाळी घाटघर रतनवाडीत दिसू लागली आहे. कालवा महोत्सव व साम्रद येथील गूढरम्य साधनगिरीची सफर पर्यटकांचा आनंद द्विगुणित करीत आहेत. पण उत्साही पर्यटकांच्या अतिरेलचेलीमुळे करणे नष्ट होण्याची भीती पर्यावरण प्रेमींना वाटू लागली आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठणचे सदुसष्ट लाख रुपये खर्चून जलजीवनचे काम एक वर्षापूर्वी झाले. पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतील पाणी जळूनच वाहणाऱ्या सांडपाण्यामध्ये दूषित झाले आहे. या प्रश्नावरून बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे व सरपंच विश्वास गुंजाळ यांच्यात राजकीय युद्ध पेटले आहे. या युद्धामुळे गावची तहान कधी भागणार याकडे लक्ष लागलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव शहरातील निवारा हाऊसिंग सोसायटीतील रहिवासी असलेले दत्तू नामदेव गाडे यांचा मृत्यू झाला. याबाबत शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत दत्तू गाडे यांना दिनांक सतरा मे रोजी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. येथील उपचार करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्याने त्यात मृत घोषित केले आहे. मयतांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. दरम्यान या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात बूथजवळ थांबल्याच्या कारणावरून बोलेगाव येथे दोन गटात एकमेकांना भिडले. कोयत्याने व लाकडी दांडक्याने एकमेकांवर हल्ला चढवला. ही घटना अठरा मे रोजी रात्री साडेदहा वाजता घडली. या गुन्ह्यातील सात जणांच्या मुसक्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आवळल्या आहेत. त्यात एका विधी संघर्षित बालकालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. संत नारायण बाबांना जाऊन आज तेरा वर्ष पूर्ण झाली, मात्र त्यांनी दाखविलेल्या विचारांचा मार्ग आजही आपल्याला त्यांची असण्याची जाणीव करून देत आहे. संत वामनभाऊ, संत भगवान बाबांनंतर नारायण बाबांना वाचा सिद्धीची विद्याशक्ती प्राप्त होती. त्यांच्या मुखातून गेलेला शब्द हा अंतिम होता, तो खरा ठरत होता. त्यांचा स्वतः मला पंचवीस वर्षापूर्वी अनुभव आल्याने प्रतिपादन आमदार सुरेश धस यांनी केलं आहे. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर दोन वेगवेगळ्या अपघातात दोन जण ठार झाल्याची तर चार जण जखमी झाल्याची घटना सोमवारी घडली. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जेऊर शिवारात हॉटेल शिवशाही समोर रात्री एकच्या सुमारास कंटेनर ट्रकचा अपघात झाला. कंटेनर क्रमांक छत्रपती संभाजीनगरकडून ahmednagar कडे जात असताना समोर चाललेल्या ट्रकला जोराची धडक दिली. या अपघातात मच्छिंद्र तारामन पवार यांचा मृत्यू झाला आहे. जालिंदर नारायण पवार यांच्यासह दोन लहान मुले व एक महिला जखमी झाली आहे.
श्रीगोंदा तालुका व शहरामध्ये अनेक दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. तालुका व शहरातील नागरिक, व्यापारी त्रस्त झाले होते. त्यावर सोमवारी संभाजी ब्रिगेडचे टिळक भोस व सतीश बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. एकतीस मे पूर्वी वीज वाहिन्या दुरुस्तीचे काम पूर्ण करण्यात येईल असे लेखी आश्वासन उपअभियंता महेंद्र सूर्यवंशी यांनी दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.